नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कासा ग्रामपंचायतीत शासकीय दाखला शिबिर यशस्वी, मनीषाताई निमकर यांच्या पुढाकाराने ऐंशी नागरिकांना दिलासा. कासा ग्रामपंचायत सभागृहात माजी राज्यमंत्री आणि समाजकल्याण सभापती मनीषाताई निमकर यांच्या पुढाकारातून शासकीय दाखला शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात जात जमाती प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र यांसारखी आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शिबिरात एकूण ऐंशी नागरिकांनी दाखले मिळवण्यासाठी अर्ज केला असून हे सर्व काम एकाच ठिकाणी व कमी वेळात झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. या शिबिरात मंडळ अधिकारी देविदास चौरे, तलाठी किरण जोगदंड, आशा बोबा, कांचन गायकवाड, गीता साठे आणि कोतवाल यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. शिवाय शिवसेना तालुका प्रमुख संतोष देशमुख, उपतालुका प्रमुख दिनेश बोलाडा, विभाग प्रमुख राजकुमार गिरी, युवा शाखा प्रमुख सुमित गिरी तसेच सामाजिक कार्यकर्ते समशेर मनेशिया यांचीही उपस्थिती लाभली. ग्रामीण भागातील नागरिकांना तहसील कार्यालयात न जाता घराजवळच महत्त्वाची सरकारी कामे करण्याची संधी मिळाल्याने वेळ आणि खर्च दोन्हीची बचत झाल्याचे अनेकांनी नमूद केले. लोकांची धावपळ कमी व्हावी, कमी खर्चात आणि जवळच त्यांचे काम व्हावे यासाठी तहसीलदारांना विनंती करून हे शिबिर आयोजित केले. दाखल्यांची गरज शाळा आणि इतर शासकीय कामांमध्ये भासतच असते, त्यामुळे कासा आणि चिंचणी येथे असे उपक्रम राबवले. त्याबाबत मनीषाताई निमकर यांनी तहसीलदार व त्यांच्या टीमचे आभार मानले. तर खर्च व वेळ वाचला यासाठी अशी शिबिरे पुन्हा पुन्हा व्हावीत अशी अपेक्षा लाभार्थी करत आहेत. I news अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.